साहेबांच्या दौऱ्याबद्दल थोडक्यात.
हिंदीमध्ये.
मराठी, मराठी, मराठी.
देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शहा हे 26 तारखेला नांदेडमध्ये त्यांचं आगमन आहे आणि त्यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसजी, भाजपाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, भाजपाचे कार्याध्यक्ष आमचे सहकारी रवींद्र चव्हाणजी, पालकमंत्री अतुल सावेजी हे नांदेडला येत असून मराठवाड्यातले अन्य मंत्रीसुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. दुपारी 2 वाजता नवीन मोंढा येथे जाहीर सभा त्यांची आयोजित केलेली आहे. त्या सभेला मोठ्या प्रमाणावर मराठवाडा आणि प्रामुख्याने नांदेडमधील लोक सहभागी होतील अशी अपेक्षा आहे.
सर, त्या सभेला शंखनाद असं नाव दिलेलं आहे, मग स्थानिक निवडणुकीच्या अनुषंगाने हा शंख
त्या सभेला शंखनाद यासाठी दिला आहे. सिंदूर, ऑपरेशन सिंदूरचं यश सैन्याचा गौरवाचा शंखनाद आहे. आगामी निवडणुकीचा हा शंखनाद आहे. पंतप्रधानांच्या नेतृत्वाच्या 11 वर्ष पूर्ण विकसित भारताचा हा शंखनाद आहे. आणि आमच्या देशातील शूरवीर जवानांचं जे त्या ठिकाणी जे धारातीर्थ पडलेले आहेत, त्याच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये काही प्रमाणामध्ये काही सैनिक आमचे देशासाठी प्राण अर्पित केलेले आहेत, त्यांना अभिवादन करणं, पहलगाममध्ये झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये जे आमचे पर्यटक जे त्याच्यामध्ये निष्पाप बळी पडले त्यांना अभिवादन करणं, त्यांना श्रद्धांजली अर्पित करणं, अशा विविध हेतूने हा कार्यक्रम त्या ठिकाणी अमितभाई शहा यांचा आयोजित करण्यात.
काय स्थानिक नेते, एक स्थानिक नेते काही प्रवेश वगैरे करणार आहेत का किंवा दुसऱ्या पक्षातले अन्य?
अजून काही त्याच्याबद्दल आम्ही सूतोवाच यासाठी करत नाही आहे, की योग्य वेळेस आम्ही आपल्याला कळवू.
Sir, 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 sir.
Sir, आयुक्तालयासंदर्भातला एक प्रश्न आहे की आयुक्तालय नांदेडला व्हावा अशी अनेकांची इच्छा आहे, त्या संदर्भात काय पाठपुरावा?
आयुक्तालय व्हावं असा निर्णय माझ्या मंत्रिमंडळाच्या कालावधीमध्ये मी घेतला होता. त्याला राज्याच्या मंत्रिमंडळाची मान्यता आहे, पण त्याची अद्याप अंमलबजावणी झाली नाही. वास्तव आहे, काही वादाचे विषय इतर जिल्ह्याशी असल्यामुळे त्याची अंमलबजावणी झालेली नाही, हे वास्तव आहे.
जरा माफ करा, जरा माफ कांबळे, जरा जरा माफ करा, बस बस, ओके.
त्याच्यामुळे त्याची अंमलबजावणी व्हावी ही नांदेडवासियांची इच्छा आहे.
सर, तुम्ही महसूल मंत्री होता, तर मग आयुक्तालय नांदेडला व्हावं हे निकषानुसार पात्र ठरतं का?
निश्चित ठरतं, नांदेड निश्चित ठरतं. नांदेडची केस मेरिटवर आहे, पण राजकीय विरोध काही लोकांचा होता, काही जिल्ह्याचा होता, म्हणून ते थांबलं.